shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चषक इंडियन खुल्या रिपब्लिकन कप कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन येत्या अठरा व एकोणावीस जानेवारी वाडिया पार्क क्रीडा संकुलात होणार आहे. या राष्ट्रीय स्पर्धेत पंधरा राज्यातील आठशे तीस खेळाडू सहभागी होणार आहेत. खेळाडू आपले कौशल्य सादर करणार आहे, अशी माहिती अहिल्यानगर शहर शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव यांनी दिली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, युवासेना शहर प्रमुख महेश लोंढे आदी उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन अहिल्यानगर शहर शिवसेना युथ कराटे फेडरेशन व स्पोर्ट ओके यांच्यातर्फे करण्यात आले आहे. आज स्पर्धेच्या युगात आपण फक्त पास होण्यासाठी शिकत आहोत. तुम्ही फक्त पास होण्यासाठी शिकू नका. तुम्हाला शंभर टक्के मार्क्स पडले आणि फील्डवर तुम्हाला काही आले नाही तर या शिक्षणाचा काही उपयोग नाही. तुमचं नॉलेज जोपर्यंत ॲक्शन मोडमध्ये येत नाही तोपर्यंत त्या ज्ञानाचा काही उपयोग नाही. स्वतःचं व्यक्तिमत्व साध्य करण्यासाठी महाविद्यालय ही विद्यार्थ्यांची कार्यशाळा आहे. त्यामुळे हे तीन चार वर्ष जास्तीत जास्त अधिकचे ज्ञान घेण्यासाठी विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे उपकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर पराग काळकर यांनी केले. ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे New Arts Commerce and Science महाविद्यालय आयोजित बीबीए व बीबीए सीए यांच्या संयुक्त विद्यमाने उपकुलगुरू व विद्यार्थी संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अहिल्यानगर शहर महापालिका हद्दीतील सर्व मालमत्तांचे महापालिकेमार्फत सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. याद्वारे महापालिका क्षेत्रातील सर्व जागा व मालमत्तांची, इमारतींची, घरांची मोजमापे घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. मार्च अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहे. दरम्यान सर्वेक्षण करताना अडचणी येत आहे. नागरिकांनी सर्वेक्षण करणाऱ्या खाजगी संस्थांच्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे. त्यांच्याकडे ओळखपत्र असून ते तपासून त्यांना सर्वेक्षणासाठी सहकार्य करावे, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी गुरुवारी महापालिकेत सर्वेक्षणाचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. महापालिकेने सर्वसामान्य नागरिकांकडून दुपटीने पाणीपट्टी लागू करण्याचा निर्णय रद्द करण्याची मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. शिवसेनेच्या शिष्टमंडळाने मनपा आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेऊन मागणीचे निवेदन दिले आहे. पाणीपट्टीत करण्यात आलेली वाढ अन्यायकारक असल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. निवेदन देताना शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव, काका शेळके, आकाश कातोरे, अमोल हुंबे, प्रल्हाद जोशी, दिगंबर गेंट्याल, विशाल शितोळे, पुष्पाताई एलवंडे, सलोनीताई शिंदे, सचिन शिरसाट आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याच्या व पूर्व वैमनस्यातून दोन गटात झालेल्या हाणामारीत आणि दगडफेकी प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अनिकेत अनिल साळवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंकुश अनिल कांबळे, आकाश अनिल कांबळे, कुणाल उर्फ सनी कांबळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.